मित्रांनो, Bigg Boss Marathi season number पाचचा ग्रँड फिनाले अगदी काही तासावरतीच येऊन ठेपलाय आणि या सीझनचे टॉप सिक्स कंटेस्टंटसुद्धा आपल्याला मिळालेत आणि कदाचित आज एक मिड वीक इव्हिक्शन होण्याची दाट शक्यता आहे आणि एक सदस्य हा बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाऊ शकतो आणि त्यानंतर आपल्याला मिळतील या सीझनचे टॉप फाय कंटेस्टंट. अशातच मित्रांनो, बिग बॉस मराठीने बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफीसुद्धा रिव्हील केली. तर मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये अमेय वाघ आणि प्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानविलकर हे आपल्या आगामी चित्रपटाच्या प्रमोशनसाठी येणार आहेत. आता प्रमोशन करत असताना बिग बॉस मराठी सीझन पाचच्या ट्रॉफीचं अनावरण सुद्धा करणार आहेत आणि जबरदस्त अशी बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफी आपल्यासमोर त्यांनी आणली आहे. काय जबरदस्त ट्रॉफी आहे! इथे तुम्हाला दिसत असेल ही ट्रॉफी. बिग बॉसचा डोळा जो काही लोगो आहे ना, तो सुरेख पद्धतीने लावलेला आहे. जबरदस्त ट्रॉफी आहे, म्हणजे शब्द नाही त्या ट्रॉफीसाठी. तर मित्रांनो, ही चमचमती जी काही ट्रॉफी आहे ती कुणाच्या हातात येणार? सध्याचे वोटिंग ट्रेंड सांगायचे झाले मित्रांनो, हे सोशल मीडियाचे वोटिंग ट्रेंड्स आहेत. तर सध्याचे वोटिंग ट्रेंड सांगायचे झाले तर बघा, सूरज असेल, अंकिता असेल, अभिदादा असेल किंवा मग डी पी दादा असेल किंवा मग निकी तांबोळी हे कंटेस्टंट टॉप फायमध्ये आहेत. बघा, हे कंटेस्टंट टॉप फायमध्ये आहेत, पण टॉप थ्रीचा विचार करायचा झाला तर इथे अंकिता, अभिदादा आणि सूरज असे तीन कंटेस्टंट आपल्याला टॉप थ्रीमध्ये पाहायला मिळत आहेत आणि या तिघांना सुद्धा तगडा सपोर्ट मिळताना दिसतोय. या बाकीच्या सदस्यांच्या मानाने या तिघांना जबरदस्त सपोर्ट मिळताना दिसतोय. आता या तिघांपैकी कोण ट्रॉफी उचलेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. मित्रांनो, माझं वैयक्तिक मत तुम्हाला सांगतो. बघा, मलाही माझं वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार आहे. मला असं वाटतं ना की सूरज चव्हाण किंवा अभिजित सावंत या दोघांपैकी कोणीतरी एक ट्रॉफी उचलायला पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. काय वाटतं तुम्हाला, ही चमचमती जी ट्रॉफी आहे ती कोणी उचलायला पाहिजे? कोण होणार बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता तुमच्या मतानुसार? हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि ही चमचमती ट्रॉफी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका.